तयाची चरणी नमन गा जेने धरी मजित विलाची बळी तो संभाजी राय कावतरला जयाची या कुळी तया छत्रपतीच्या चरण कमळ साष्टांग नमन करीत असो.
हरी जय हरी जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण हरी हरी जय जय राम
जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम
हरी जय जय राम हरी जय जय राम
जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम.
हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी लोचनी रूप पाहता लोचनी
लोचनी रूप पाहता लोचनी
रूप पाहता लोचनी सुख झाले वसजनी सुख झाले साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले वसजनी सुख झाले साजनी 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 हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी सुख झाले ओ साजनी रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी झाले ओ साजनी तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल
बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा तो हा माधव बरवा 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 तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
विठ्ठल बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा तो हा विठ्ठल बरवा तो माधव बरवा तो माधव बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा विठ्ठल बरवा.
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी,
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. आवडी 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 तो हा विठ्ठल बरवा बरवा तो हा माधव बरवा.
बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी म्हणून विठ्ठली आवडी. सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी विठ्ठली आवडी आवडी तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
सर्व सुखाचे आगार, सर्व सुखाचे आगार,
सर्व सुखाचे आगार,
सर्व सुखाचे आगार बाप रखुमादेवी वर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगार बाप रखुमादेवी वर बाप रखुमादेवी वर. देवी वर देवी वर देवी वर तो हा विठ्ठल बरवा
हरी बोल.
तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर बाप रखुमादेवी वर. सर्व सुखाचे आगर बाप रखुमादेवी वर बाप रखुमादेवी वर देवी वर तो हा विठ्ठल बरवा तो हा विठ्ठल बरवा.
जय जय राम कृष्ण
हरी जय जय राम
हरी जय जय राम
हरी जय जय राम कृष्ण
जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी हरे राम कृष्ण हरी जय जय राम
जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण जय जय राम कृष्ण हरी जय जय राम
जय राम जय जय राम.
विषय तो झाला नारायण झाला नारायण विषय तो आ
माता पिता
विठ्ठल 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 हरी विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल हरी विठ्ठल
पंढरीनाथ भगवान की, ज्ञानेश्वर महाराज की, आदिशक्ती मुक्ताबाई की, सनातन हिंदू धर्म की जय, माता की, मोठे बाबा की, रत्नसिंग बाबा की, कृष्णाजी माऊली दामोदर बाबा की, जनार्दन स्वामी महाराज की, राधा राणी सरकार की, सावरिया सेठ बोलो रे वैष्णव संत हरी भक्त ऐसे जाना जे देही उदास, हरी भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुणी. नावडे जनधन माता पिता, निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे, निर्वाणी गोविंदू असे मागे पुढे, काहीच साकळे पडून दे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्ये, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्ये, घातली अभय नरका जाणे. विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता. महायोग पीठे तटे भीमरित्तम वरम पुंडलिकाय दातन मनिंद्रे समागत तिष्ठम तमानंद कंदम परब्रह्मलिंगम भजे पांडु
पांडुरंग करू दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण कृपा जाणे कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
दुसरे
करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन दुसरे चरण संताचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी
सद्गुरु दास तुका, दास तुका, दास तुका.
हरी पांडुरंग गुरु प्रथम नमन दुसरे चरण संतांची, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा करुणाकरा दयाळा, तुमचा अनुलादलो पावन झालो चराचरी. ओम नमो जयते वेद प्रतिपाद्य जय जय समास्वती आत्मरूपा देवा तुझी गणेश सकल मत प्रकाश मने निवृत्तीदास अवधारी तुझे सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादि हितवेत्ता पत्र विनाशय श्रीकृष्णाय वयं नमः. करारविंदेन पदारविंदं मुखारविंदेन विनिवेशयन्तं वटस्य पत्रस्य पुटीशयानं बालमुकुन्दं मनसा स्मरामि. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. जीवे विभस्वामृतमेतदेवो गोविंद दामोदर माधवेति. श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
मनोजव मारुत तुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्तं वरिष्ठं वातात्मजमानरयुक्तमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. आई हनुमंत विराजी कथा करो मती अनुसार प्रेम सहित गति धरो पधारीजिए पवन कुमार. के राधा मेरी स्वामिनी मैं राधे जी को दास जन्म जन्म मोहे दीजियो श्री वृंदावन को वास. बरसाने की राधिका नंद ग्राम के श्याम इनके पग में वंदन करु करु कोटि कोटि प्रणाम. आना रे घनश्याम हे आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में. आना रे प्रभु श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना रे घनश्याम हमारे
हरि कीर्तन में. आना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
ओ प्रभु आप भी आना संग राधा जी को लाना.
प्रभु आप भी आना संग गोपियों को लाना.
प्रभु आप भी आना संग राधा को लाना.
लाना रे घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना सुंदर श्याम हमारे हरि कीर्तन में.
आना है घनश्याम हमारे हरि कीर्तन में. आना है घनश्याम हमारे हरि कीर्तन में.
राधे तेरे चरणों की रज धूलि जो मिल जाए सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए. राधे मेरे जीवन की बस एक तमन्ना है, बस एक तमन्ना है, तुम सामने हो मेरे मेरा दम ही निकल जाए.
सच कहता हूँ मेरी तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए, राधे तकदीर बदल जाए. अरे बसलेले सगळे कान्हादेशातले लोक आहात आणि जेव्हा मी कान्हादेशामध्ये कीर्तन करतो तर मला आवर्जून सांगायला आवडतं. तुमच्या धुळ्यामध्ये भरपूर कीर्तनं झाले तरी पण मला सांगायला आवडतं, कारण मी कान्हादेशाचा असल्यामुळे मला माझ्या कान्हादेशाचा स्वाभिमान आहे आणि त्या स्वाभिमानाने मी सांगेल की भैया, नारद महर्षींनी भगवंताला केलेला प्रश्न, देवा जर मला तुझी भेट घ्यायची असेल तर कुठे भेटणार आहे? कारण तुला हक्क जर मारायचं म्हणलं तर तुझं एक नाव नाही ना, तुझे हजारो नाव आहेत. जसं की हे हे हरी तारू नाम छे हजार, कान्हा तारू नाम छे हजार, किया नाम लिखबे कंकोत्री. कान्हा तारू नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखबे कंकोत्री.
कान्हा तारो नाम छे हजार, नाम छे हजार, किया नाम लिखबू कंकोतरी. प्रभु तारो नाम छे हजार.
रोज रोज बजली मुकाम, बजली मुकाम, क्या नाम लिखबी कंकोत्री. रोज रोज बजली मुकाम, बजली मुकाम, क्या नाम लिखबी कंकोत्री.
रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, कहा नाम लिखबू कंकोतरी. रोज रोज बदले मुकाम, बदले मुकाम, कहा नाम लिखबू कंकोतरी.
तुझं एक नाव नाही ना देवा, तुझे हजारो नाव आहेत, तुला कोणत्या नावाकान हाक मारायचं? जसं की हे श्री अनंता मधुसूदना पद्मनाभा नारायणा जगत व्यापका जनार्दना आनंदगणा विनाशा सकट देवाधिदेवा कृपाळुवाजी केशवा महानंदा महानुभावा सदाशिवा सज्जरूपा, इतकी सगळी नावं आहेत देवा, तुला कोणत्या नावाकान हाक मारायचं रे? देवानं सांगितलं जर माझी गाठभेट करून घ्यायची असेल तर मला हाक मारण्यापेक्षा, मला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते. म्हणजे जेथे कीर्तनाची जागा तेथे किंवा माझे भक्त गाती,
माझे भक्त गाती
माझे भक्त गाती देते, गाती देते, गाती देते, माझे भक्त गाती देते, गाती देते, गाती देते.
नारदामी उभा तेथे,
नारद आम्ही उभा तेथे.
माझे भक्त गाती जेथे, गाती जेथे, गाती जेथे माझे भक्त गाती जेथे गाती जेथे गाती जेथे
माझे भक्त
क्वेश्चन होता नारद महर्षींचा भगवंताला आणि भगवंतानं आन्सर दिलं, मला इकडे तिकडे शोधण्यापेक्षा जिथं माझे भक्त माझं गुणगान गातात का तिथं माझी हजेरी असते म्हणतात महाराज भगवंत. मग आता मला सांगायला आवडेल, पंढरपुराचा मालक जर धुळ्यामध्ये कीर्तन चाललेलं आहे विनायक नगरमध्ये, आणि जर का विनायक नगरमध्ये पंढरपुराचा मालक कीर्तनाला हजेरी लावतोय तर मला असं वाटतं जर पंढरपुराचा मालक धुळ्यामध्ये विनायक नगरमध्ये कीर्तनाला येऊन उभा राहतोय, मग माझ्या कान्हादेशाची श्रीमंती म्हणजे कान्होबाई माता येत नसेल का? येत नसेल का? हा, आलेली आहे देवी. आणि जर देवी आलेली असेल तर अर्ध्या मिनिटासाठी देवीचं स्वागत करूयात आणि मग चिंतनाकडे वळूयात. हे आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. आराधीन बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. ओ my खेळत आली मायला पुचाल खेळू द्या. आई खेळत आली मायला पुचाल खेळू द्या.
आई खेळत आलिया आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आलिया आईला खुशाल खेळू द्या.
बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. बाई तुम्ही कुंकू घ्या, आरस केली बसून घ्या. ओ देवी खेळत आली मायला पुचाल खेळू द्या. आई खेळत आली मायला पुचाल खेळू द्या.
आई खेळत आलिया आईला खुशाल खेळू द्या. आई खेळत आलिया आईला खुशाल खेळू द्या.
हरी हरी भक्त ऐसे जाना जे देही उदास, गेले आशापाश निवारुनी, विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल.